नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत एकदा current affairs marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 27 फेब्रुवारी 2024. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा कोठे सुरू झालेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक सी, UAE, United Arab Emirates या ठिकाणी जगातील पहिली एअर टॅक्सी सेवा सुरू झालेली आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, UAE या देशाची जी काही करन्सी आहे, चलन आहे, हे काय आहे, एवढंच मला तुम्ही कमेंट बॉक्समध्ये सांगायचं आहे. क्लिअर? आता परत विद्यार्थी मित्रांनो, प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये 12 प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे, तुम्ही कोणत्याही एक्झामची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय म्हणतो? महिला IPL, जसं पुरुषांचा IPL होतं, तुम्हाला माहिती आहे आता महिलांचं सुद्धा IPL सुरू झालेलं आहे. तर महिला IPL लीगची दुसरी आवृत्ती कोणत्या शहरामध्ये सुरू झालेली आहे? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, कर्नाटकमध्ये बेंगलोर या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो जे काही महिला IPL आहे, वुमन्स IPL आहे, त्याची दुसरी आवृत्ती सेकंड एडिशन या ठिकाणी सुरू झालेली आहे. मग तुम्हाला जी पहिली आवृत्ती झाली त्याच्याबद्दल सुद्धा विचारलं जाणार आणि दुसरी आवृत्ती कोठे सुरू झाली, कधी सुरू झाली, किती टीम्स आहेत त्याच्यामध्ये, याच्यावरती सुद्धा प्रश्न विचारले जातील. मग लिहून घ्या. सुरुवातीला आपण पाहूया 2023 मध्ये जी काही पहिली आवृत्ती झालेली आहे वुमन्स प्रीमियर लीगची, याच्यामध्ये ती आयोजित करण्यात आली होती आपल्या प्यारा भारतामध्ये. भारतामध्ये या ठिकाणी जेव्हा आयोजित करण्यात आली होती, पहिलं जे काही संस्करण होतं ते कोणी जिंकलं तर मुंबई इंडियन्स या महिला या ठिकाणी क्रिकेटच्या टीमने या ठिकाणी विद्यार्थी मित्रांनो पहिलं महिला जे काय IPL होतं ते जिंकलेलं आहे. कोणाला हरवून जिंकलं तर दिल्ली कॅपिटल्सला हरवून जिंकलं. याच्यामध्ये टोटल किती या ठिकाणी टीमचा समावेश होता तर टोटल 5 टीमचा समावेश होता. टोटल 22 मॅच झाल्या आणि जे काही पहिलं संस्करण झालं कशाचं, वुमन्स प्रीमियर लीगचं, त्याच्यामध्ये प्लेअर ऑफ the series पुरस्कार कोणाला मिळाला तर मुंबई इंडियन्सच्या हायले मॅथ्यूज या महिला खेळाडूला मिळाला. आणि सगळ्यात जास्त रन्स कोणी काढले तर 345 काढले दिल्ली कॅपिटल्सच्या, माफ करा, दिल्ली कॅपिटलच्या मेग लॅनिंग या महिला खेळाडूने. आणि सर्वात जास्त विकेट्स कोणी घेतले तर 16 विकेट घेतले मुंबई इंडियन्सच्या हेले मॅथ्यूज या महिला खेळाडूने. ठीक आहे, थोडंसं प्रोनाऊन्सिएशन अवघड आहे, मी क्रिकेट सुद्धा पाहत नाही त्याच्यामुळे मला सुद्धा हे नाव थोडेसे कन्फ्युजन करतात, काही हरकत नाही. आता या ठिकाणी 2024 मध्ये जे काही महिला IPLचं या ठिकाणी सेकंड आवृत्ती चालू आहे, याच्यामध्ये किती या ठिकाणी टीमचा समावेश आहे, याच्यामध्ये सुद्धा 5 टीमचा समावेश आहे. प्रत्येक टीमचे कॅप्टन कोण आहेत हे लक्षात ठेवलं पाहिजे तुम्हाला. पहिली टीम आहे दिल्ली कॅपिटल्स, दिल्ली कॅपिटलचे कॅप्टन आहेत मेग लॅनिंग. दुसरी टीम आहे गुजरात जायंट्स, त्याचे कॅप्टन आहेत बेथ मुनी. तिसरे टीम आहे मुंबई इंडियन्स, त्याचे कॅप्टन आहेत हरमनप्रीत कौर. चौथी टीम आहे RCB, त्याचे कॅप्टन आहेत स्मृती मंधाना. आणि पाचवी टीम आहे UP warriors, त्याचे या ठिकाणी कॅप्टन आहेत अलेसा हेली असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, 2024चा जो काही पहिला सामना झाला महिला IPLचा तो कोठे झाला? तर M Chinnaswamy stadium Bengaluru या ठिकाणी. पहिला सामना कोणाकोणा दरम्यान झाला? तर दिल्ली कॅपिटल्स आणि मुंबई इंडियन्स दरम्यान. आणि तो कोणी जिंकला? तर मुंबई इंडियन्सने. या सर्व गोष्टी व्यवस्थितपणे एकाखाली एक लिहून घेत चला. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. मराठी लँग्वेज डे, मराठी भाषा दिवस दरवर्षी केव्हा साजरा करण्यात येत असतो? तर विद्यार्थी मित्रांनो, आजच्याच दिवशी म्हणजेच दरवर्षी 27 फेब्रुवारीला मराठी लँग्वेज डे, मराठी भाषा दिवस म्हणून आपण साजरा करतो. दोन पॉईंट लिहून घ्या. मराठी भाषा दिवस किंवा मराठी भाषा दिन 27 फेब्रुवारी रोजी प्रसिद्ध मराठी कवी विष्णू वामन शिरवाडकर यांच्या वाढदिवसाच्या स्मरणार्थ आयोजित केला जातो, ज्यांना कुसुमाग्रजा म्हणून देखील ओळखलं जातं. दुसरा पॉईंट, विष्णू वामन शिरवाडकर हे प्रसिद्ध मराठी नाटककार, कादंबरीकार आणि लघुकथा लेखक तसेच कवी आणि मानवतावादी व्यक्ती होते. या गोष्टी व्यवस्थित लक्षात आल्या? ठीक आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या दिवसाबद्दल. तर लगेच आपण काय करूया, फेब्रुवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्या सर्व दिवसांवरती एकदा आपण नजर टाकूया. जसं की 1 फेब्रुवारीला असतो भारतीय तटरक्षक दिवस, 2 फेब्रुवारी जागतिक पाणथळ दिवस, 4 फेब्रुवारी जागतिक कर्करोग दिवस, 7 फेब्रुवारी सुरक्षित इंटरनेट दिवस, 10 फेब्रुवारी राष्ट्रीय जंतनाशक दिवस, 11 फेब्रुवारी विज्ञानातील महिला आणि मुलींचा आंतरराष्ट्रीय दिवस, 12 फेब्रुवारी डार्विन दिवस तसेच राष्ट्रीय उत्पादकता दिवस, 13 फेब्रुवारी जागतिक रेडिओ दिवस आणि सरोजिनी नायडू यांची जयंती, 19 फेब्रुवारी छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती तारखेनुसार, 20 फेब्रुवारी जागतिक सामाजिक न्याय दिवस, 21 फेब्रुवारी आंतरराष्ट्रीय मातृभाषा दिवस, 24 फेब्रुवारी केंद्रीय उत्पादन शुल्क दिवस, 27 फेब्रुवारी मराठी भाषा दिवस आणि जागतिक NGO दिवस आणि 28 फेब्रुवारी राष्ट्रीय विज्ञान दिवस आणि दुर्मिळ रोग दिवस. क्लिअर? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. एक एक प्रश्न बारकाईने ऐकत जा आणि लिहून घेत चला. अजून पण जे पण विद्यार्थी विद्यार्थिनी फक्त बघत बसलेत, लगेच उठून वही आणि पेन घेऊन बसा. प्रश्न क्रमांक तिसरा काय म्हणतो? भारतातील सर्वात मोठे ग्रीन हायड्रोजन उत्पादन केंद्र कोठे उभारले जाणार आहे? 3 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, आंध्र प्रदेश हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. जर तुम्हाला असं विचारलं आंध्र प्रदेशमध्ये पर्टिक्युलरली कोठे, तर विशाखापट्टणम या ठिकाणी. 2 पॉईंट लिहून घ्या.
NTPC green energy लिमिटेडद्वारे, जसं की तुम्हाला कंपनीचं नाव माहीत आहे NTPC, त्याचीच ही या ठिकाणी सबसिडरी कंपनी आहे जी की रिन्युएबल सेक्टरमध्ये काम करणार आहे. तर NTPC green energy लिमिटेडद्वारे भारतातील सर्वात मोठे ग्रीन हायड्रोजन उत्पादन केंद्र उभारले जाईल आंध्र प्रदेशमध्ये. ठीक आहे, दुसरा पॉईंट लिहून घ्या. इंटिग्रेटेड ग्रीन हायड्रोजन सेंटर स्थापन करण्याचा उद्देश भारताला ऊर्जा क्षेत्रामध्ये स्वयंपूर्ण बनवणे हा याच्या मागचा उद्देश आहे. ठीक आहे, आता या ठिकाणी ही जी काही कंपनी आहे NTPC green energy limited, याची स्थापना झाली 2022 मध्ये आणि त्याचे वर्तमानमध्ये CEO आहेत राजीव गुप्ता. ठीक आहे, पाहूया या ठिकाणी लगेच आपण आंध्र प्रदेशबद्दल रिव्हिजन टाकूया. स्थापना झाली या राज्याची 1 नोव्हेंबर 1953ला. मुख्यमंत्री आहेत YS Jaganmohan Reddy, राज्यपाल आहेत S Abdul Nazeer आणि राजधानी आहे विशाखापट्टणम. तीन महत्त्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत व्यंकटेश्वरा, पापीकोंडा आणि राजीव गांधी आणि तीन महत्त्वाचे धरण आहेत सोमशिला, श्रीशैल्यम आणि नागार्जुना सागर. एक हमेशा पॉईंट लक्षात ठेवायचा, सतीश धवन स्पेस सेंटर जे की श्रीहरिकोटा या ठिकाणी आहे हे आंध्र प्रदेश राज्याच्या अंतर्गत स्थित आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक चौथा महत्त्वाचा प्रश्न आहे. सुरक्षा विषयक कॅबिनेट समितीने ब्रह्मोस क्षेपणास्त्रांसाठी किती हजार कोटी रुपयांच्या मेगा नेव्ही कराराला मंजुरी दिलेली आहे? चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, जवळपास 19,000 या ठिकाणी कोटी रुपयाच्या मेगा नेव्ही कराराला मंजुरी दिलेली आहे. कोणी? सुरक्षा विषयक कॅबिनेट समितीने. कशासाठी? ब्रह्मोस क्षेपणास्त्रांच्या या ठिकाणी खरेदीसाठी. ठीक आहे, या ठिकाणी लगेच आपण काय करूया मग याच्याबद्दल 2-3 पॉईंट लगेच लिहून घ्या. जसं की ब्रह्मोस हे भारतीय नौदलाच्या युद्धनौकांसाठी जहाज विरोधी आणि आक्रमण ऑपरेशनचे प्रमुख शस्त्र आहे, जे नियमितपणे शस्त्रास्त्र प्रणालीवरती गोळीबार करत आहे. दुसरा पॉईंट, ब्रह्मोस एरोस्पेस हा भारत आणि रशियाचा संयुक्त उपक्रम आहे आणि सुपरसॉनिक क्रूज क्षेपणास्त्रे तयार करतो, जी पाणबुडी, जहाजे, विमाने किंवा लँड प्लॅटफॉर्मवरून सोडली जाऊ शकतात, म्हणजेच जमिनीवरून. आणि शेवटचा पॉईंट लिहून घ्या, ब्रह्मोस क्षेपणास्त्र लवकरच फिलिपिन्स या देशाला सुद्धा निर्यात केले जाणार आहे, जे त्याचे पहिले जागतिक ग्राहक आहेत, म्हणजेच ग्लोबल कस्टमर आहे. प्रश्न तुम्हाला फिरवून पण विचारला जाऊ शकेल की बाबांनो सांगा, असा कोणता देश आहे ज्या देशाला आपण पहिल्यांदा या ठिकाणी ब्रह्मोस क्षेपणास्त्र निर्यात करणार आहोत, एक्सपोर्ट करणार आहोत? तेव्हा उत्तर काय असणार आहे तर फिलिपिन्स. गोष्टी समजल्या? पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 5वा. पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदी यांनी global textile expo Bharat Tex 2024 चे उद्घाटन कोणत्या ठिकाणी केलेले आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर दिल्ली, नवी दिल्ली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. 2-3 पॉईंट लिहून घ्या. 11 टेक्स्टाईल एक्सपोर्ट प्रमोशन काउन्सिलच्या संघाद्वारे आयोजित केलेल्या आणि वस्त्रोद्योग मंत्रालयाच्या द्वारे समर्थित असलेल्या हा जो काही टेक्स्टाईल एक्सपो होता तो त्याचं आयोजन करण्यात आलेलं आहे. या प्रदर्शनाचं उद्दिष्ट काय आहे लिहून घ्या. आंतरराष्ट्रीय बाजारपेठेमध्ये भारताचा समृद्ध वारसा आणि क्षमता दाखवून जागतिक खरेदीदार आकर्षित करणे हा याच्या मागचा प्रमुख उद्देश आहे. आणि या ठिकाणी कशाबद्दल बोलण्यात येत आहे? टेक्स्टाईलबद्दल बोलण्यात आलं आहे. मग लगेच मिनिस्ट्री ऑफ टेक्स्टाईलचे मंत्री कोण आहेत, म्हणजेच वस्त्रोद्योग मंत्री कोण आहेत, तर त्यांचं नाव आहे पियुष गोयल. प्रश्न कशा संदर्भात आहे? महत्त्वाच्या परिषदेबद्दल किंवा एक्सपोबद्दल. तर लगेच वेगवेगळ्या ज्या काही परिषदा होत आहेत 2023-24 मध्ये झालेल्या आहेत त्याच्यावरती एकदा चर्चा करूया. जसं की वर्ल्ड गव्हर्नमेंट समिट 2023 दुबई या ठिकाणी, पहिली जागतिक पर्यटन गुंतवणूकदार समिट 2023 नवी दिल्ली या ठिकाणी, बायो एनर्जी समिट 2023 नवी दिल्ली, 15वी ब्रिक्स शिखर परिषद 2023 दक्षिण आफ्रिका, COP 28 हवामान शिखर परिषद 2023 UAE, 26वा राष्ट्रीय युवा महोत्सव 2023 कर्नाटक, 12वी जागतिक हिंदी परिषद फिजी, ग्लोबल इन्व्हेस्टर समिट 2023 उत्तर प्रदेश, जागतिक शाश्वत विकास शिखर परिषद 2024 नवी दिल्ली आणि global textile expo Bharat Tex 2024 नवी दिल्ली या ठिकाणी. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 6वा. अमेरिकेच्या ओडिसियस अंतराळयानाने इतिहासामध्ये टिंबटिंब क्रमांकाचे व्यावसायिक अंतराळयान चंद्रावरती उतरवलेले आहे. 6व्या नंबरच्या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, पहिल्या क्रमांकाचं व्यावसायिक अंतराळयान चंद्रावरती उतरवलेले आहे. 2 पॉईंट लिहून घ्या. चंद्राच्या दक्षिण ध्रुवाजवळ उतरणारे ओडिसियस हे पहिले खाजगी व्यावसायिक अंतराळयान बनलेले आहे. दुसरा पॉईंट, जर तुम्हाला असं विचारलं चंद्रावरती यशस्वीरित्या स्पर्श करणारी जगातील पहिली खाजगी कंपनी कोणती आहे, तर लिहून घ्या इंटिट्यूव मशीन्स असं त्या कंपनीचं नाव आहे. काय नाव आहे? इंटिट्यूव मशीन्स असं त्या कंपनीचं नाव आहे. याच्याबद्दल 3-4 पॉईंट्स आहेत, अत्यंत महत्त्वाचे आहेत, बघून पळून जाऊ नका, व्यवस्थितपणे ऐका आणि लिहून घ्या. लिहून घ्या पहिला पॉईंट, आजवर केवळ रशिया, अमेरिका, चीन, भारत आणि जपान या 5 देशांच्या सरकारी अंतराळ संस्थांनीच आपली यानं चंद्रावरती सुरक्षित उतरवण्यामध्ये यश आलं होतं. परंतु एखाद्या खाजगी कंपनीचं यान चंद्रावरती उतरण्याची ही पहिलीच वेळ आहे, त्याच्यामुळे हा प्रश्न महत्त्वाचा आहे. तिसरा पॉईंट लिहून घ्या, ओडिसियसच्या निमित्तानं तब्बल 52 वर्षांनी एका अमेरिकन काय म्हणतात त्याला याननं चंद्रावरती सॉफ्ट लँडिंग केलेलं आहे. अमेरिकन कंपनी इंटिट्यूव मशीन्सचं IM-1 Odysseus हे यान भारतीय वेळेनुसार 23 फेब्रुवारी 2024ला पहाटे 4:53 चंद्राच्या दक्षिण ध्रुवीय प्रदेशामध्ये अलगद या ठिकाणी उतरलेलं आहे. अमेरिकन अंतराळ संस्था नासाच्या सहयोगाने ही मोहीम या ठिकाणी संपन्न झालेली आहे. याच्या अगोदर 2023 मध्ये आपल्या भारताच्या चंद्रयान 3 मोहिमेअंतर्गत विक्रम लँडरनं दक्षिण ध्रुवीय प्रदेशामध्ये सॉफ्ट लँडिंग म्हणजेच यशस्वीरित्या अलगदपणे यान या ठिकाणी उतरत इतिहास ऑलरेडी रचलेला आहे. परंतु बाकीच्या ज्या काही गोष्टी आहेत त्या कोणी केलेल्या आहेत? सरकारी अंतराळ संस्थांनी. ही काय आहे तर खाजगी अंतराळ संस्था, त्याच्यामुळे थोडासा डिफरन्स आहे, लक्षात ठेवायला तुम्हाला सोपं जाणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 7वा. पंतप्रधान नरेंद्र मोदी पुन्हा टिंबटिंब टक्के मान्यता रेटिंगसह सर्वात लोकप्रिय जागतिक नेते म्हणून उदयास आलेले आहेत? सातव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, परत एकदा 75% जास्त रेटिंग, 78% रेटिंगसह ग्लोबली सगळ्यात या ठिकाणी जागतिक नेते म्हणून उदयास आलेले आहेत. हे जे काही सर्वेक्षण आहे ते कोणी केलेलं आहे? तर USA आधारित जागतिक निर्णय गुप्तचर एजन्सी मॉर्निंग कन्सल्टद्वारा आयोजित सर्वेक्षणानुसार हे या ठिकाणी रेटिंग सादर करण्यात आलेले आहेत. फोटोच्या माध्यमातून तुम्ही जाणून घेऊ शकता. एक नंबरला आहेत आपल्या भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी, यांची जे काही रेटिंग आहे ती किती आले? 78%. 2 नंबरला कोण आहे? आंद्रेस मॅन्युअल लोपेज. कोण आहेत? तर या ठिकाणी मेक्सिको देशाचे राष्ट्रपती आहेत. 2 नंबरला त्यांना या ठिकाणी 65% काय आलेले आहे? रेटिंग आलेली आहे. त्याच्यानंतर जेवियर मिले अर्जेंटिनाचे राष्ट्रपती आहेत, 63%. त्याच्यानंतर 4 नंबर आहे डोनाल्ड टस्क, पोलंडचे पंतप्रधान आहेत, 52%. आणि जे काही या ठिकाणी सदा या ठिकाणी नेहमी चर्चेमध्ये असतात त्या तिघांबद्दल सुद्धा एकदा नजर टाकूया. अमेरिकेचे जो बायडनना 11 क्रमांक मिळालेला आहे, कॅनडाचे पंतप्रधान जस्टिन ट्रुडोना 17 नंबरवरती आहेत आणि युकेचे पंतप्रधान ऋषी सुनक 20व्या क्रमांकावरती आहेत. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 8वा. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी 23 फेब्रुवारी रोजी उत्तर प्रदेशातील कोणत्या जिल्ह्यामध्ये संत रविदासांच्या पुतळ्याचे अनावरण केलेले आहे? आठव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, वाराणसी हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तुम्हाला माहिती आहे आपण आत्ताच 2-4 दिवसापूर्वी 647वी जयंती साजरी केलेली आहे संत रविदास यांची आणि याच जयंती सोहळ्यानिमित्त पुतळ्याचे अनावरण केलेले आहे. जर तुम्हाला असं विचारलं या पुतळ्याची किंवा मूर्तीची एकूण उंची किती आहे तर 25 फूट एवढी त्याची काय आहे, हाईट आहे. प्रश्न कशा संदर्भात आहे? स्टॅच्यूबद्दल प्रश्न आहे, पुतळ्याबद्दल प्रश्न आहे. लगेच काय करूया मग, अलीकडील काही काळामध्ये भारतामध्ये स्थापन झालेले जे काही पुतळे आहेत किंवा मूर्ती आहेत वेगवेगळ्या राज्याच्या अंतर्गत, त्या कोणाच्या आहेत, कुठे स्थापन झाल्या, कोणत्या राज्यामध्ये झाल्या, त्याच्यावरती एकदा नजर टाकूया. अत्यंत महत्त्वाची स्लाइड आहे, लिहून घ्या. Statue of unity Sardar Vallabhbhai Patel यांची आहे गुजरातमध्ये. Statue of knowledge doctor Bhimrao Ambedkar यांची आहे maharashtra मध्ये. Statue of prosperity Shri Nadaprabhu Kempegowda कर्नाटकमध्ये आहे. Statue of equality Shri Ramanujacharya Swami यांची आहे हैदराबादमध्ये. स्टॅच्यू ऑफ बिलीफ हा भगवान महादेव, आपले जे काही शंकर महादेव आहेत यांचा हा पुतळा आहे राजस्थानमध्ये. स्टॅच्यू ऑफ स्लीपिंग बुद्धा, भगवान बुद्ध यांचा या ठिकाणी हा पुतळा आहे बिहारमध्ये. टॉलेस्ट स्टॅच्यू ऑफ सीतामाता म्हणजे आपल्या ज्या काही सीतामाता होत्या त्यांच्या सर्वत्र या ठिकाणी विद्यार्थी मित्र सर्वात उंच जो काही पुतळा आहे तो या ठिकाणी बसवण्यात आलेला आहे, स्थापित करण्यात आला आहे बिहारमध्ये. आणि संत रविदासांचा जो काही पुतळा आहे 25 फुटाचा, त्याचं अनावरण उत्तर प्रदेशातील वाराणसी या ठिकाणी करण्यात आलेला आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 9वा. लेझर वेपन दुर्गा 2 या वेपनचं नाव लक्षात ठेवा, कोणत्या संस्थेने विकसित केलेलं आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, डी फॉर DRDO हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. तर DRDO ने लेझर वेपन दुर्गा 2 या ठिकाणी विकसित केलेलं आहे. तुम्हाला या ठिकाणी दुर्गा याचं फुल फॉर्म विचारलं जाऊ शकेल, लिहून घ्या full form, directionally अनरेस्ट्रिक्टेड रे गन अरे असा याचा काय आहे? फुल फॉर्म आहे. कोणी विकसित केला आहे, डेव्हलप कोणी केला आहे? DRDOने. तर लगेच आपण DRDO बद्दल चर्चा करूया. फुल फॉर्म लिहून घ्या, Defence Research and Development Organisation, मराठीमध्ये म्हणता येईल संरक्षण संशोधन आणि विकास संस्था. स्थापना झाली 1958ला. मुख्यालय आहे नवी दिल्ली या ठिकाणी. अध्यक्ष आहे डॉक्टर समीर व्ही कामत आणि रिस्पॉन्सिबल मिनिस्ट्री असते याला संरक्षण मंत्रालय. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 10वा, भारतीय पर्यटकांसाठी अलीकडेच 5 वर्षांचा मल्टिपल एंट्री व्हिसा कोणी सुरू केलेला आहे? 10व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, UAE हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. याच्या मागचा उद्देश काय आहे तर लगेच लिहून घ्या. या व्हिसा सेवेचा उद्देश दोन्ही देशांमधील आर्थिक सहकार्य आणि पर्यटन तसेच व्यापारी संबंधांना चालना देणे हा याच्या मागचा काय आहे? पर्पज आहे. कुठे तर UAE मध्ये. तर लगेच UAE बद्दल जाता जाता रिव्हिजन टाकूया. फुल फॉर्म मी आता सांगितला, मराठीमध्ये म्हणता येईल संयुक्त अरब अमिराती, ज्याचे नवीन राष्ट्रपती बनले आहेत मोहम्मद बिन जायद अल नह्यान आणि नवीन पंतप्रधान आहेत मोहम्मद बिन राशिद अल मखतूम. राजधानी आहे अबुधाबी आणि चलन वापरलं जातं दिरहम. पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 11वा, पाकिस्तानच्या पंतप्रधान पदासाठी अलीकडेच कोणाची निवड झालेली आहे? 11व्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, शहबाज शरीफ असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी पाकिस्तानचे नवीन पंतप्रधान म्हणून त्यांची या ठिकाणी निवड करण्यात आली आहे. बरेच जण मला या ठिकाणी कमेंट करतात की सर तुम्ही पाकिस्तानचा एवढा का हेट करता, पाकिस्तानवर तर एवढा का चिडता? त्याचं एकच उत्तर आहे, मी या ठिकाणी आपल्या प्यारा भारतावरती प्रेम करतो, त्याच्यामुळे मी पाकिस्तानचा हेट करतो. सिंपल आन्सर आहे. या ठिकाणी या प्रश्नाची या ठिकाणी गरज सुद्धा नाही, परंतु परीक्षेच्या दृष्टिकोनातून हा प्रश्न तुम्ही लक्षात ठेवू शकता. ठीक आहे, प्रश्न क्रमांक 11चं योग्य उत्तर काय आहे तर पर्याय क्रमांक बी, शहबाज शरीफ. पुढचा प्रश्न, शेवटचा प्रश्न, प्रश्न क्रमांक 12वा, साखर हंगाम 2024-25 साठी 10.25% साखर रिकव्हरी दरासह ऊसासाठी एकूण FRP किती आहे? तुम्हाला परीक्षेमध्ये याचा फुल फॉर्म विचारला जाऊ शकतो, FRP. 12 नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, 340 रुपये प्रति क्विंटल. एवढं काय आहे तर रिकव्हरी दरासह 10.25, जवळपास या ठिकाणी 10.25% साखर रिकव्हरी दरासह ऊसासाठी एकूण मंजूर झालेला काय आहे? FRP आहे. ठीक आहे, FRP फुल फॉर्म काय? फेअर अँड रिम्युनरेटिव्ह प्राइस, मराठीमध्ये म्हणता येईल वाजवी आणि लाभदायक किंमत असं मराठीमध्ये म्हणता येईल. सर्व गोष्टी समजल्या? ठीक आहे. तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे 12 प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काही प्रयत्न आम्ही सुरू केलेला आहे मराठी भाषेमध्ये हा कसा वाटतो नक्कीच कमेंट करत चला. आणि या ठिकाणी तुमच्यासाठीचा आजचा खास प्रश्न, कोणत्या कंपनीची IPL साठी अधिकृत भागीदार म्हणून निवड करण्यात आलेली आहे? पेटीएम, सिएट, फोनपे की ड्रीम 11? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थिनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये टाईप करण्याचा प्रयत्न करा. या प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही, परंतु ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन चेक करणं, तपासणं हे देखील तितकंच जास्ती महत्त्वाचं सुद्धा आहे.